हॅलो, the spicy kadhai या चॅनलवर तुमचे खूप खूप मनापासून स्वागत आहे. आज आपण इथे अशा ज्वारीच्या लाह्या बनवणार आहोत. तुम्ही अशा घरीच यावेळेला ज्वारीपासून अशा लाह्या कुरकुरीत बनवू शकता. बाहेरनं न विकत आणता अशा घरी तुम्ही बनवू शकता. चला आपण लगेच इथे बनवायला घेऊया. इथे मी रेग्युलर जी ज्वारी असते ती ज्वारी इथे घेतलेली आहे. नागपंचमीसाठी आपण इथे लाह्या बनवणार आहोत. तुम्ही अशा घरच्या घरी लाह्या बनवा. लगर म्हणून एक ज्वारी असते ती यूज करतात, ती फक्त चातुर्मासातच मिळते, पण आपण इथे नॉर्मल ज्वारी यूज केलेली. इथे आपली स्वच्छ धुवून झालेली आहे. इथे मी दीड वाटी ज्वारी घेतलेली आहे. आपण इथे गॅसवर पातेलं ठेवलेले आहे, त्याच्यामध्ये पाणी उकळलेले आहे, त्याच्यामध्ये आपण आता ही लगेच ज्वारी टाकून घ्यायची आहे. इथे आपण ज्वारी टाकून घेतलेली आहे. एकच मिनिट उकळी आली की लगेच आपण इथे गॅस बंद करणार आहोत आणि ह्याच्यामध्येच आपण हे एक पाच मिनिटं ठेवणार आहोत. इथे आपण ज्वारी काढून घेतलेली आहे, चाळणीत गाळून घेतलं त्याचं पाणी आणि कॉटनच्या कापडावर किंवा कॉटनचा रुमाल वगैरे काही असेल त्याच्यावर असे पूर्ण पसरून घ्यायची. आपल्याला
ते आपण कॉटनच्या रुमालावर अशी ज्वारी टाकून घेतलेली आहे की ती पूर्ण कॉटनच्या ह्याच्यामध्ये टिपल्या जाईल, की त्याच्यामध्ये पाण्याचा एकही अंश राहणार नाही किंवा थेंब ओली राहणार नाही.
इथे मी गॅसवर नॉनस्टिकची कढई ठेवलेली आहे, त्याच्यामध्ये आपण आता हे जी कोरडी करून घेतलेली ज्वारी आहे ती अशी मुठमुठ भरून इथे टाकून घ्यायची आहे. ह्याच्यावर आपण झाकण ठेवलेलं आहे. तुम्ही इथे कुकर पण यूज करू शकता, कुकरमध्ये पण छान होतात. गॅसची फ्लेम ही स्लो नाही ठेवायची, हाय ठेवायची. इथे आपल्या लाह्या झालेल्या आहे, तुम्ही बघू शकता. आपण गॅस बंद करून टाकलेले आहे. पांढऱ्या शुभ्र अशा लाह्या आपल्या तयार झालेल्या आहे. आता इथे मी पुढच्याही सर्व अशाच बनवून घेणार आहे. तुम्हाला आवडले असेल तर लाईक करा, कमेंट करा. चॅनलवर जर तुम्ही नवीन असेल तर सबस्क्राईब करून घ्या. हा व्हिडिओ तुमच्या मित्रमैत्रिणींनाही शेअर करा. वेळात वेळ काढून तुम्ही माझा हा व्हिडिओ बघितला त्याबद्दल धन्यवाद.